हं, हं, हं.
म्हणजे वंजारीचे म्हणून तू लग्न करायचं का ते संग? मी असा नाही विचार करत कधीच की ते ह्या जातीचं आहे त्या जातीचं आहे. आणि मला तिने हेही सांगितलं, तुम्ही आता हा बघ, हे पत्रकार लय बेकार असते ते, हे करून काढते, सांगा सांगा.
हं.
मग आता मला वाटतं ते पंकजाताई मुंडेकडे सुद्धा गेली होती तीच पोरगी. ती म्हणे मला कुठंच न्याय मिळाला नाही, नाही मला फाशी घ्यावा लागेल.
हं. म्हणजे सगळे लोक येतात.
सगळे मी नाही बघत जात म्हणलं ना, मी जात नाही बघत, काम सांगितलं ना मी प्रामाणिक. आता मी काय सरकार नाही आहे, पण माझ्या येणे जेवढं होईल, मग ते विद्यार्थी आले, मग ते कोणचे पण येऊ द्या, कोणत्याही जातीचे विद्यार्थ्यांचं काय असलं त्यांनी सांगितलं ते सांगतो, MPSC UPSC.
हं. पण ते सरकारपेक्षा जास्त हमी तुमच्याकडे म्हणून ते येतात.
आपण एकदा गोडीन सांगतो, नंतर घोडे लावतो, त्याच्यामुळं होतं. आपल्याकडं सोपं काम आहे, लय किचकट धंद्यात पडत नाही मी. वाचेवन कुटाने करण लफडे ते इतकले पुस्तकं ते ते कोण लफडं करीत बसले ते इतक्याला.
हं.
समोर काय सांग, हे समोरच्याला सांगतो हात जोडून, मंत्री महोदय हे का आमदार हे का ते कोण आहे, ते तुम्हाला हे करायला लागत, हे चुकीचं नाही आहे. चुकीचं असेल तर हे फाडून लगेच तुम्हीच फेका, हेही सांगतो, चुकीचं नाही आणि तुम्हाला करायला लागेल. दुसऱ्या बारीने नाही केलं ना, पण तशी वेळ नाही आली आणखी. दुसऱ्या बारीनं एकालाच घोडे लावले, मी नव्हतं केलं तर ते बाकीचे म्हणजे तसलेच घोडे लावून आपल्याला.
हं. हं.
कारण माझी भाषा काय असू द्या, समोरच्या लेकरं.